अंधार आणि सिद्धी जोहोल यांनी प्रचंड फौज घेऊन पन्हाळ्याला विढा दिलेलाय पण शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते महाराजांनी शिवा काशी यांना बोलावून घेतलं आणि विचारलं शिवा आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस आणि शिवा म्हणाला वही महाराज जातो की आणि मग काय घडलं काय रात्रीच्या पहिला प्रहरास रात्रीच्या पहिला प्रहरास धाच्या सुमारास गड उतरण्याचं शिव पालखीत भाजी संगती पावसानं ओली झाली धरती रात अंधारी मावळ चालती दुसऱ्या पालखीत शिवा काशीत मोठ्या चालला दादा दोन दोन पालख्या गेलेल्या त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला पालखीतनं शिवाला बाहेर काढलं सिद्धी समोर बसवलं तोर बातमी आली हुजूर हुजूर शिवाजी भागाया शिवाजी भागाया आणि कडा शिवावर धरी सच बता सच तू बता, कोण आहे वरना मारा आहे शिवा हसला आणि म्हणाला अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून हे भाग्य काही कमी आहे का आणि तलवार चालल्या गेली आणि शिवा संपल्या गेला पण इकडे भाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि भाजी म्हणतायत राज आता येळ करू नका तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाल रवायला भा आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो राजे म्हणतायत नाही बाजी जीवाची बाजी लावून आपण आलोय आता जे होईल ते मिळून करू आणि राजे म्हणतायत नाही लाख तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला काय काय उभा राहून बाजी खिंडीला शत्रूला रक्ताने फिरले बाजी आंबा या नाराजी तमना तमानाही मला र माझी बाजी कधी पोचलतेवरी राज बाजी

चंद वंदितो गुरु देवानंदन गातो शाहीर रामानंद हाजी गातो साहीर रामनंद हाजी गातोशाही राम